राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विकास कामे हाती घेऊन यशस्वी वाटचाल केली आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नाने अनेक योजना राज्यात यशस्वी ठरत आहेत. यासोबतच अनेकांना या योजनेचा लाभ होत असल्याने राज्यातील नागरिकांनी देवाभाऊंचे शतशः आभार मानले आहेत. राज्यात पहिल्यांदाच राबविण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनांमुळे सर्वत्र लाखो बहिणींच्या खात्यात रक्कम मिळाल्याने सर्व बहिणी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानित आहेत.
आता मुंबई इंदूर नव्या रेल्वे प्रकरणाला मंजुरी मिळाली असून फडणवीस यांच्या प्रयत्नाला यश मिळाले आहे.
असाच प्रयत्न आता रेल्वे विभाग अंतर्गत मुंबई इंदूर नवीन प्रकल्प व्हावा, स्थानिकांना रोजगार मिळावा या हेतूने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र स्तरावर प्रयत्न केलेत. अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आले असून या प्रकल्पाला आता केंद्रीय मंत्रिमंडळाने हिरवी झेंडी दाखविली आहे.
हा प्रकल्प आता दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत प्रकल्प पूर्ण करणार असून स्थानिकांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. तर अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांच्या खर्चातून प्रकल्प पूर्ण होणार आहे.
हा प्रकल्प दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस पर्यंत पूर्ण होणार आहे. सहा जिल्ह्यातून रेल्वे मार्ग जाणार असून रेल्वे मार्गाने प्रवास गतिमान होणार आहे. आता येथील स्थानिकांना रोजगाराची संधी सुद्धा उपलब्ध होणार आहे. तीनशे नऊ किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत. अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे एक हजार गाव आणि सुमारे तीस लाख लोकसंख्येला जोडेल. maharashtra आणि मध्य प्रदेशाच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश राहणार आहे. यासोबतच इंदूर आणि मनमाड दरम्यान प्रास्ताविक रेल्वे मार्गाचे थेट संपर्क सुविधा प्रदान करणार आहे. अशात आता निर्णय गतिमान maharashtra वेगवान असा उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या योजना गतिमान ठरीत आहेत.